लोकसत्ता संघर्ष अहिल्यानगर आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी स्मृतिदायक ठरलेल्या समाजातील आयकॉन शोधून त्यांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात येत असतो. महाराष्ट्रासह स्थानिक गुणवंतांचा गौरव करण्यात येत असून समाजातील नव्या पिढीला दिशा मिळेल या उद्देशाने हा कार्यक्रम राबवत असतो. याही वर्षी रविवारी माऊली संकुलन येथे 2025चा पुरस्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र सहकारी फेडरेशनचे संदीप माळी, महाराष्ट्र मल्टीस्टेट असोसिएशनचे मार्गदर्शक तसेच आधार मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील सौतरमल, दैनिक नगरी दवंडीचे संस्थापक राम नळकांडे, दैनिक मराठवाडा केसरीचे संस्थापक अशोक झोटिंग, संदीप साळवे, हरिभक्त पारायण मेटे महाराज, सई समृद्धी फाउंडेशनच्या अध्यक्षा नीता प्रकाश, लोकसत्ता संघर्षाच्या व्यवस्थापिका कल्पना दैदुले, आरोग्यधारा तसेच अहिल्यानगर PRO असोसिएशनचे गौतम आडाव, विजय कांबळे, रितेश पासकंटी, शकीलभाई शेख आणि लोकसत्ता संघर्षाचे मुख्य संस्थापक ॲडव्होकेट साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी प्रास्ताविक करताना लोकसत्ता संघर्षाचे मुख्य संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश साळवे यांनी पुरस्काराबद्दल माहिती दिली.
एक असते चांगली गोष्ट आणि एक असते वाईट गोष्ट. एक असते चांगली गोष्ट, एक असते वाईट गोष्ट. तर आपण जीवनामध्ये विचार करत असताना समजा चार माणसं बसलेली आहेत, चार माणसं बसलेली असताना आपण चांगल्या माणसाचा विचार करतो का वाईट माणसाचा विचार करतो? एखाद्या माणसावर आपल्याला चर्चा करायची, XYZ माणसं आहे आणि तिसऱ्या माणसाविषयी आपण बोलतो, काय विचार करतो? एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मी परवा दिवशी एका पेशंटकडे भेटायला गेलो होतो, आमचे पाहुणेच होते. दवाखान्यातून डॉक्टरनी सांगितलं की यांना आता घेऊन जा, हे काय आता राहिलेले म्हणजे आता नीट राहिलेले नाहीत, यांना आता व्हेंटिलेटर म्हणजे ऑक्सिजन देणे, ऑक्सिजन शिवाय हे राहू शकत नाहीत. मग त्यांनी एक ऑक्सिजन आणला, एक ते चालू होतं सगळं. आता आमच्या घरचे म्हणले शेवटच्या टप्प्यात पाहुणेत आपले भेटून आलं पाहिजे, आणि म्हणून आम्ही गेलो. तिथंच बाहेर पोस्टमध्ये गेल्यानंतर एक पाहुणे म्हणले, महाराज परिस्थिती खूप भयान आहे. म्हणलं काय परिस्थिती अशी? म्हणले नाकात त्या नळ्या वगैरे आहेत, श्वास घ्यायला खूप त्रास होतो, शरीर असं धडधड करतंय आणि एकंदरीत परिस्थिती अशी भयान आहे. मी तिथं पाहिले माणसं सगळे असे चेहरे पाडून बसले होते. मी म्हटलं माणसं काय आता ह्या माणसाची जाण्याची वाट बघतात का काय? आणि मग मी आतमध्ये गेलो. मी थोडा सकारात्मक माणूस आहे आणि तिथे गेल्यानंतर त्याला काय झालं कसं झालं सगळे चर्चा करता करता ते ऑक्सिजनचे ते हातात बोटात लावले होते, त्यांनी ऑक्सिजन दाखवला. अहो म्हणलं ऑक्सिजन तर ओके, तुमची ऑक्सिजन लेवल, तुम्हाला कोणी सांगितलं ऑक्सिजन लेवल कमी झाली? ऑक्सिजन लेवल एकदम चांगली आहे, तुम्ही उद्या सकाळी जेवण करणार.
मी सकाळी म्हणलो तुम्ही जेवण करणार उठणार? तो म्हणला बोलता बोलता म्हणला 2 दिवसापासून पडून आहे. म्हणलं तुम्ही उद्या सकाळी उठणार? म्हणलं ऑक्सिजन चांगला आहे, शरीर चांगलं आहे, तुम तंदुरुस्त आहात, काही झालं नाही तुम्हाला. आणि काय बोलता, सकाळी 10 वाजता मला फोन आला त्यांच्या मुलाचा, महाराज सकाळी आंघोळ केली म्हणले आमच्या वडिलांनी. हे कशाचं प्रतीक आहे? तर आपण त्या माणसाला धीर दिला, आपण त्या माणसाचं कौतुक केलं. आणि म्हणून या जगामध्ये तुम्हाला सांगतो, टीका करणारे लाखो लोक आहेत, हजारो लोक टीका करणारे आहेत. तुमच्या समोर तोंडावर गोड बोलतात, पण तुम्ही गेल्यानंतर तुमच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळ्या चिंधाड्या उडवतात. असे असणारे लोक या समाजामध्ये आहेत. आपल्याला जसे मुखवट्यावर दिसतात तसे लोक नसतात, आणि जसे नसतात ते कधी दिसत नाही. समाजामध्ये असे लोक असताना कुणीही कुणाचं कौतुक करायला मोकळं नाही आणि कुणाला कुणाचं कौतुक करायला वेळच नाही. 4 महिला जर बसल्या एकत्र, तुम्ही सगळे महिला मंडळी आहेत, 4 महिला जर एकत्र बसल्या, पाचव्या महिलेचं कौतुक करता तुम्ही? हा, होता कौतुक होता? सांगा तुम्ही. तुम्हाला सांगतो, मी हजारो लोकांसमोर कीर्तन प्रवचन देतो, मी सांगतो, मी काय असं वाचून सांगत नाही, हा आमचा अनुभव आहे. कुणीही कुणाचं कौतुक करायला मोकळं नाही, कौतुक करण्यासाठी मोठं मन लागत आणि तेच मोठं मन केलं हे लोकसत्ता संघर्षाने. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या, तसेच लोकसत्ता संघर्षच्या कार्याबद्दल कौतुक केले.
आमच्या टीमच्या माध्यमातून आणि माझ्या स्वतःच्या वैयक्तिक माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो. मुळात लोकसत्ता संघर्ष, लोकसत्ता आणि संघर्ष असं आमचं नाव आहे, म्हणजे आमच्या वृत्तपत्राचं नाव आहे. लोकांचा आणि वरती ब्रीद वाक्य आहे आमचं की लोकांच्या सत्तेसाठी संघर्ष करणारं आमचं हे काम आहे आणि लोकांच्या सत्तेसाठी निश्चितच आम्ही संघर्ष करत असतो. आता याच्यामध्ये लोकांची सत्ता म्हणजे काय, तर लोकांच्या बऱ्याचशा सत्ता असतात आणि त्या सत्तेसाठी संघर्षरत राहणे, मग त्यामध्ये तुमचं आरोग्य, शिक्षण, क्रीडा, राजकारण हा काय फक्त संघर्षाचा किंवा सत्तेचा मार्ग नसतो, तर त्याचबरोबर सर्व क्षेत्राशी निगडीत आपण सत्ताधारी होऊ शकतो. म्हणजे कुणी ज्ञानाचा सत्ताधारी असतो, कुणी एखाद्या व्यवसायाचा सत्ताधारी असतो, कुणी एखाद्या छान अशा लेखनाचा सत्ताधारी असतो, कारण ती लेखणी त्याच्या हातात असते, त्याचे विचार त्याच्या हातात असतात. कुणी प्रबोधन करतात, कुणी वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असतं आणि या सर्व लोकांना एक प्लॅटफॉर्म हवा असतो. बरेचसे असे हिरे आहेत की त्या लोकांचं कौतुक करावं तेवढं थोडं असतं आणि त्या लोकांचा सत्कार करणं, त्यांचा सन्मान करणं हे आम्ही गेल्या 12 वर्षापासून काम करतो. आता अशा लोकांचा सन्मान का, तर असे बरेचसे लोक आहेत इथं तुमच्यापैकीच बरेचसे लोक आहेत की यांनी कधीच कोणत्याच वृत्तपत्राला स्वतःची मुलाखत दिलेली नाही, कोणत्याच टीव्ही चॅनलला कशाला कुठं त्यांनी काही स्वतःच्या बातम्या वगैरे छापून आणलेल्या नाहीत. का नाही आणल्या? तर त्यांनी स्पृह पद्धतीने त्यांचं काम करत आलेले आहेत आजपर्यंत. आणि अशा व्यक्तिमत्वांना कुठंतरी त्यांच्या कामाच्या स्वरूपामध्ये लक्षात राहावं यासाठी आम्ही हा प्रपंच आतापर्यंत गेल्या 12 वर्षापासून अविरतपणे करत आलेलो आहोत. आता मुळात हा इथं तुम्हाला काही याच्यावरती 2024 दिसत असेल, हा कार्यक्रम 2024लाच होणार होता. 8 महिने आम्ही लेट आहोत, त्याबद्दल मी सर्वांना या अगोदर माफी मागितलेली आहे. आणि इथून विचार मंचावरूनही मी सर्व जे एक आमचे 8 ते 9 लोक आहेत जे 2024चे आहेत त्या सर्वांना माफी मागतो, कारण थोडासा आमचा 8 महिने हा कार्यक्रम लेट झालेला आहे. पाठीमागच्या वर्षी करणार होतो, परंतु आमचे बरेचसे जे प्रॉब्लेम्स तयार झाले. आमची एक कंपनी होती चित्रपटसृष्टीशी निगडीत, आम्ही चित्रपटाशी ज्या काही विविध अशा सेवा आहेत या सेवा तयार करण्यासाठी आम्ही एक कंपनी स्थापन केली आणि ती आमची लॉसमध्ये गेली. त्यामुळं पाठीमागच्या वर्षी जवळजवळ 35 ते 40 लाख रुपयाला आम्ही म्हणजे मी वैयक्तिक लॉसमध्ये असलो आणि त्यातून थोडं बाहेर पडायला थोडा वेळ लागला. त्यामुळे मी या मंचावरून त्या सर्व लोकांचं मी माफी मागतो. आणि पुढं आता 2025 आलेलं आहे म्हणून आम्ही त्याच्यावरच ते 2024 सुद्धा काढलं नाही. ते कारण त्याचं ते आहे की आम्ही हे सगळं 2024लाच बनवलं होतं, 2024लाच करणार होतो, परंतु आता या बऱ्याचशा गोष्टी होऊन गेल्या, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टींचं हे झालं. परंतु आता ज्या वेळेला संघर्ष करणं हे आपल्या आयुष्याचं ब्रीद आहे, आपण हे स्वीकारलंय आणि ज्या वेळेला आपण पुन्हा एकदा उभा राहतो त्यावेळेला निश्चितच हे जे मंचावरती बसलेले लोक आहेत हे आपल्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले असतात. आणि तुमच्यासारखे जे महान व्यक्ती आहेत की ज्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये एक उच्च असं शिखर गाठलेलं आहे, अशा लोकांना ज्या वेळेला मी भेटतो त्यावेळेला मी माझा संघर्ष एकदम छोटा आणि मला कमी वाटतो, कारण तुम्ही अशा मोठ्या संकटातून किंवा मोठ्या संघर्षातून त्या शिखरावर पोहोचलेले असता. आणि ज्या वेळेला मी अशा लोकांकडे पाहतो त्यावेळेला माझा संघर्ष मला एकदम थोडा छोटा वाटतो आणि मग मला पुन्हा प्रेरणा मिळते आणि मी पुन्हा उभा राहतो. आणि मग मला ही प्रेरणा मिळण्यासाठी जो सन्मानाचा मार्ग आहे आणि तुमच्यासारख्या सन्मानार्थींचा पुरस्कृत करणे हा जो एक मार्ग आम्ही निवडलेला आहे तो निश्चितच मला आनंददायक आणि स्फूर्तीदायक वाटतो.
कार्यक्रमात उद्योजक रामदास उबाळे, संचालक श्री ट्रॅव्हल्स यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी रवींद्र अनारसे, नागेश नरसाळे, अनिता चव्हाण, देवयानी हंस, अजय बेद, बँक पतसंस्था विभागात दिनेश कुलकर्णी, अजय चव्हाण, विजय पेंडणेकर, शरद मल्टीस्टेट, जनसेवा अर्बन पतसंस्था पळूस, जनसेवा महिला अर्बन, समाजभूषण विभागात अनखा वेखंडे, महबूब सय्यद, प्रशांत शेळके, मनोज दुल्लम, डॉक्टर अरविंद सागरभोर, शहबाज सय्यद, संकेत दादा भिंगारदिवे, मुन्नाताई चावरे, तालेवार गोहेर, मुकुंद निकोचकर, नाथाभाऊ आल्हाट हरिभक्त पारायण गणेश महाराज, श्रीनिवास बोच्चा, नसीम शेख, शकील गवाणकर, शिक्षक रत्न सुनील पाठक, किरत बांडे, मोमीन हुसेन बादशाह, सुवर्णा कचरे, बेबी आयशा शेख, अशोक जगदाळे, प्रियंका खुळे, धनश्री कुंफेकर, एव्हरेस्ट अँकर्स अकॅडमी, कृषीरत्न अरुण उबाळे, सरपंच रत्न विलास निकत, दत्ता गवई, इरफान पिरजाते, कलारत्न निलेश गावंडे, हरिभक्त पारायण दुर्गादास काटे महाराज, आरोग्यरत्न डॉक्टर अनिल ससाने, महेमुनिसा झरेकरी, पत्रकार रत्न मोतीराम शिंदे, शमाली पठाण, संजय नवले आदींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.